हक्क मागतोय महाराष्ट्र मोहिमेचा साताऱ्यात प्रचार. साताऱ्यात विविध ठिकाणी लागले बॅनर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हक्क मागतोय महाराष्ट्र माझा ही मोहीम पूर्ण राज्यभरात हाती घेण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी हक्क मागतोय महाराष्ट्र माझा या संबंधीचे बॅनर लागले आहेत. या बॅनरवर महाविकास आघाडी व महायुती सरकारच्या कामाची तुलना करण्यात आली आहे. अशाच प्रकारचा एक बॅनर कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील वाडे तालुका सातारा या गावात लावण्यात आलेला आहे. सातारा लोणंद रस्त्यावरील प्रवास करणाऱ्या नागरिकांचे लक्ष हा बॅनर वेधून घेत आहे. उद्या दिनांक चार ऑक्टोबरला सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षातर्फे काढण्यात आलेली शिवस्वराज्य यात्रा येत आहे. त्याचीही वातावरण निर्मिती या बॅनरद्वारे करण्यात येत आहे. मागील लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला थोड्याच फरकाने पराभवाला सामोरे लागले होते. या पराभवाची कसर भरून काढून चांगले यश मिळवण्यासाठी पक्षातर्फे जिल्ह्यात प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून हे बॅनर लागल्याचे दिसत आहे. पक्षाची ही रणनीती किती यशस्वी होते हा येणारा काळच सांगेल. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.